समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या प्रस्तावित नांदेड जालना समृद्धी महामार्गासाठी संपादित करावयाच्या जमिनीला सन दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याने थेट खरेदीद्वारे भाव देण्यासह विविध शासकीय विभागांनी संयुक्त मोजणी करून सादर केलेल्या मूल्यांकने महसूल अधिकाऱ्यांकडे जाणीवपूर्वक कमी करून शेतकऱ्यांवर मोठा अन्याय करणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना तत्काळ निलंबित करावं अशी जोरदार मागणी शिवसेनेचे उपनेते तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे केली.
गेल्या अनेक दिवसापासून जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने अनेकदा बैठका झाल्या, परंतु काही मार्ग अजून त्यामध्ये निघाला नाही. आज अंतिमतः माननीय जिल्हाधिकाऱ्यांची वेळ घेतली. हे सर्व जालना, वाटूर, परतूर, मंठा तिथपासूनचे सर्व शेतकरी या ठिकाणी आज मोजक्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. यांची मागणी एकतर थेट खरेदीद्वारे हे सर्व घेतले पाहिजेत. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे जमिनीचे भाव देण्यात यावे अशा प्रकारची एक मागणी यांची होती. मुळामध्ये आम्ही अनेकदा सांगितलं की पी डब्ल्यू डी असेल किंवा कृषी विभाग असेल, एम जी पी असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागाने संयुक्त मोजणी या सर्व शेतकऱ्यांची सर्व डिपार्टमेंटने एका वेळेस संयुक्त मोजणी केलेली. कोणत्या शेतामध्ये किती झाडं आहेत, विहीर आहे का नाही, घर आहे की नाही, किंवा तत्सम जी काही प्रॉपर्टी असेल त्या शेतामधली, जंगली झाडं किती आहेत, मोसंबी किती आहेत, द्राक्षे किती आहेत, आंबे किती आहेत, याची माहिती संयुक्त मोजणी. आणि संयुक्त मोजणीला कायदेशीर आधार आहे, कारण की सर्व विभाग, एक विभाग नसतो, महसूल, P W D, M G P, कृषी हे सर्व विभागाचे अधिकारी त्यामध्ये असतात आणि त्यावर सर्व लोकांचे सह्या असतात सर्व डिपार्टमेंटच्या आणि ते सर्व इन कॅमेरा असतं. आता त्यामध्ये महसूल विभागाने विभागाच्या काही अधिकाऱ्याने थोडीशी चालाकी करून लोकांना त्रास करणे या ठिकाणी लावलं. माझी मुळात मागणी आहे की यामध्ये जे कोण लोक विलंब करत असतील, मी जिल्हाधिकारी महोदयाकडे मागणी केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी विलंब केला असेल, जे लोक जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या हिताच्या आड येत असतील त्या सर्व लोकांना तातडीनं निलंबित केलं पाहिजे, ही मागणी मी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये मान्य केलं जवळपास की काही विभागाकडून यामध्ये थोडंसं दिरंगाई झालेली आहे. मुळामध्ये या ठिकाणी जे एम एस म्हणजे संयुक्त मोजणी या हे झाली असताना त्यामध्ये चावडी वाचन हे फार महत्त्वाचा पार्ट आहे. चावडी वाचनामध्ये सुद्धा हे सर्व गाव झालेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पडत असताना महसूल विभागाचे काही अधिकारी जाणीवपूर्वक यामध्ये कुठल्या कारणाने खोडा घालतात याची मला कल्पना नाही, परंतु त्यांना आता या झारीतल्या शुक्राचार्याला शोधलं पाहिजे आणि ते निश्चितपणे त्यांना शोधायचं काम आम्ही सुरू करू. मुळामध्ये आता गवळी पोखरी आमच्याकडे असेल किंवा आता आमचे शेतकरी त्यांना अठ्ठावीस लाख रुपये दोन एकरचे, कोण शेतकरी तो मोसपुरीचा मोसपुरीचा शेतकरी त्याला फक्त अठ्ठावीस लाख रुपये विहीर दोन एकर शेती म्हणजे किती चौदा लाख रुपये एकरने पैसे त्याला या ठिकाणी मिळणार. काही भागामध्ये बारा लाख रुपये एकरने पैसे.